उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्याचा काही भाग सोडला तर उर्वरित उत्तर महाराष्ट्र खानदेश म्हणून ओळखला जातो. या खानदेशने देखील आपलं वेगळंपण आपली अहिराणी बोली, चालीरीती या माध्यमातून जपलं आहे. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेला अक्षय तृतीया हा सण खानदेशमध्ये आखाजी या नावाने ओळखला जातो. या दिवसापासून खानदेशातील नवीन वर्षाला प्रारंभ होतो. आखाजी हा दिवाळीच इतका मोठा सण खानदेशात साजरा केला जातो. एक प्रकारचा लोकोत्सव यावेळी बघायला मिळतो. लग्न झालेल्या लेकी माहेरी येतात, आखाजीचा आनंद लुटतात आणि पुन्हा सासरी जातात. शेतमजूर, सालदार याच दिवसापासून आपल्या वर्षभराच्या कामाचा हिशोब करून पुन्हा नवीन साल धरतात किंवा दुसऱ्या मालकाकडे जाऊन काम पकडतात. त्याचबरोबर स्वर्गवासी झालेल्या वाडवडिलांना म्हणजे पित्रांना आगारी म्हणजेच घास टाकला जातो. जेवणासाठी गोडधोड पुरणपोळी आणि रस केला जातो. खानदेशात याच दिवसांपासून आंबे खायला सुरुवात होते. विद्यार्थ्यांच्या वार्षिक परीक्षा होऊन शाळेला उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागतात. या सुट्ट्यांना खानदेशात आखाजीच्या सुट्ट्या म्हटल्या जातात. माहेरवाशिणींना दिवाळी आणि आखाजी या वर्षातून सहा महिन्यांच्या अंतराने येणाऱ्या दोनच सुट्ट्या असतात. चैत्राची चाहूल लागताच आखाजीची म्हणजे माहेरची आठवण सासरी असलेल्या लेकींना येते. कधी एकदाचा भाऊ आपल्याला मूळ लावायला येतो याचीच वाट बहिणी बघत असतात. उन्हाळा लागताच घरातील वाळवणाचे पदार्थ, कुरडई, पापड करून घरात सर्व आवराआवर केली जाते. घरातल्या गोधड्या, चादरी धुतल्या जातात. दिवाळीसारखी घरातील साफसफाई करून महिला आखाजीसाठी आपल्या माहेरी जातात. माहेरी आलेल्या महिलांना एक प्रकारे स्वातंत्र्य मिळाल्यासारखं वाटतं. या दिवसात गावागावात झाडाला, घराच्या चिरीवर, शेतात झोका बांधलेला असतो. त्या झोक्याच्या दोन्ही पदरावर दोन माहेरवाशिणी बसून उंच उंच असा झोका घेत गाणं म्हणतात. सोबत झिम्मा फुगडी खेळली जाते. लहान मुलं, तरुण आणि ज्येष्ठ या दिवशी मनमुराद जुगार म्हणजे पत्त्यांचा डाव खेळतात. या दिवशी सर्वांना जुगार खेळायला मुभा असते. त्यामुळे गल्ली बोळात ओट्यावर पत्त्यांचे डाव रंगलेले दिसतात. आखाजीच्या दिवशी मातीची घागर पूजली जाते. मातीची घागर पाण्याने भरून तिला पाटावर टाकलेल्या गव्हावर ठेवले जाते. तिच्यात मातीचं छोटंसं बोळकं ठेवलं जातं. त्या बोळक्याला सुताचे पाच धागे बांधले जातात. त्यावर मग खरबूज, पुरणाची पोळी आणि आंबा ठेवून घागरीची पूजा करून तिला पूजले जाते. यावेळी घराघरात गौर म्हणजे गौराई बसवली जाते. तिची पूजा केली जाते. गौराईला आंघोळ घालण्यासाठी पाणी आणायला मुली आणि गावातील महिला एकत्र जमून डोक्यावर कळशी घेत नदीवर जातात.
नदीला लागूनच आमराई असते. तेथे जात गाणी गात मौज मजा करतात. यावेळी गावातून मिरवणूक काढली जाते. यावेळी एका मुलीला पॅन्ट शर्ट, गॉगल, टोपी असा पुरुष वेश परिधान केला जातो. याला मोगल असे म्हटले जाते. नदीवरून पाणी भरून आल्यावर घरी पुन्हा सर्व मैत्रिणी जमून झोका खेळत गाणी म्हणतात. यात सासरची सुख दुःख म्हटली जातात. सोबतीला सर्व गाणी गात झोका, झिम्मा, फुगडी खेळण्यात दंग होतात. आखाजीच्या दुसऱ्या दिवशी गौराईचे विसर्जन केले जाते. घरापासून नदीपर्यंत मिरवणूक काढून गौराई नदीकाठी नेल्या जातात. यावेळी नदी नाल्याच्या दोन्ही बाजूला असलेल्या महिला आपल्या किनाऱ्यावर थांबून गौराईचे विसर्जन करतात. मुलगी माहेर आणि सासर अशा दोन्ही घरातील असते, त्यामुळे ती सासर माहेर या दोहोंच्या मध्ये हिंदोळा घेत असते. लग्न होऊन ती सासरी जाते म्हणजे ती माहेरापासून लांब होते. यावेळी खडकासारखं हृदय असलेल्या बापाच्या डोळ्यातून पाणी वाहतं. अशा प्रकारची लेकीच्या सासर माहेर मधील अंतर सांगणारी गाणी म्हटली जातात. गौराईचं विसर्जन झाल्यावर बार खेळण्याची प्रथा अनेक गावात आहे. नदीच्या दोन्ही बाजूला वसलेल्या गावातील मुली महिला आपल्या नदी किनारी एकत्र येत एकमेकींना खूप शिव्या देतात, एकमेकींच्या नकला करतात, एकमेकांवर दगड फेकतात. या गावातील सर्व आबालवृद्ध मंडळी नदीवर हा बार बघण्यासाठी मोठ्या संख्येने जमलेले असतात. संध्याकाळपर्यंत बार खेळून सर्वजण घराकडे निघतात. काही गावात या रात्री तमाशाचे आयोजन केलेले असते. लावणी, वग, गणगवळण, नकला सादर करत लोकनाट्य तमाशा पहाटेपर्यंत रंगत जातो. नोकरीनिमित्त बाहेरगावी असलेली मंडळी आखाजीला गावी येतात. आखाजीचा हा दिवस पित्रांचा म्हणून देखील ओळखला जातो. ज्या घरात आखाजीच्या चालू वर्षी वडीलधाऱ्या मंडळींचं निधन झालेलं असेल तर ते डेरगं भरतात आणि वर्षभरापेक्षा अधिक काळ लोटला असेल तर ते घागर पूजन करतात. सकाळी पहिल्यांदा घराचा उंबरठा सारवला जातो. त्याची हळद कुंकवाने पूजा करून आरती दाखवली जाते. यावेळी पितरांचे स्मरण करून त्यांना जेवणासाठी आमंत्रण दिलं जातं. यानंतर दुपारच्या जेवणाआधी चुलीवर पितरांना घास टाकला जातो. देवांना नैवेद्य दाखवून सर्वजण रस, पुरणपोळी, रशी, भात, भजी, कुरडाई, पापड अशा भरगच्च ताटावर ताव मारतात. बऱ्याच ठिकाणी या दिवशी जावयाला जेवण सांगितलं जातं. गौराई म्हणजेच पार्वती. माहेरी येणाऱ्या महिलेला गौराई तर जावयाला शंकर म्हणून संबोधले जाते. आखाजी संपताच माहेरी आलेल्या लेकी पुन्हा सासरी निघतात. यावेळी तिचे डोळे पाणावलेले असतात, कारण पुन्हा ही भेट सहा महिन्यात येणाऱ्या दिवाळीला होणार असते. एकंदरीतच सासूरवाशिणींच्या आनंदाचा आणि उत्साहाचा सण खानदेशात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आता आधुनिकतेच्या युगात अनेक चालीरीती प्रथा बंद बंद पडल्या तरी मात्र त्याची ओढ ही कायमच असते. अशा पद्धतीने माझ्या खानदेशमध्ये अक्षय तृतीया म्हणजे आखाजी साजरी केली जाते.